बांबू थोडा तिकडे घेऊ, बाकी काय नाही करू. बघ एवढा तरी आला ना आपला स्टेज कसा आहे. नंतर असं नको व्हायला आपण बांधू रे, नंतर असं नको वाटायला का छोटा झालाय.
म्हणजे लोक काम करत होते तेव्हा कॅमेरा बंद आणि आता स्वतःने घेतला तर चालू. हा?
काय बोलणार तुमचा?
चाल.
काय बोलणार तुमचा?
म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा बंद, आणि आता फुशारक्या मारायला तू दाखवतोस का मिनी झगडा केला.
तुमचं काय बोलणं आहे?
बऱ्याच टायमानंतर पहिल्यांदा शंतनू काहीतरी काम करताना दिसलं आपल्याला. करते काहीतरी करते काम. नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ही आपल्या ग्राउंडची तिसरी व्हिडिओ आहे आणि तुम्हाला सर्वात आधी ना आपण ग्राउंड दाखवणार, जो आपण ग्राउंडचं काम केलेला आहे तो दोन व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात आपला ग्राउंड कसा होता. आणि दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपण JCB लावली होती, JCBनी सर्व खणला होता, किती खड्डे झालेले किती नव्हते हे तुम्हाला आम्ही दाखवले होते ग्राउंडमध्ये. तर आता ही वेळ आले की तुम्हाला आपला ग्राउंड दाखवायची. तर चला सर्वात आधी आपण बघूया आपला जो ग्राउंड किती मेहनतीने आपण केलेला आहे, तो पूर्ण प्लेन ग्राउंड तो आता तुम्हाला मी दाखवतो.
तरी होल भेटेल त्याला, काय नाही पडलं नाही पडलं. म्हणजे लोक काम करत होते तेव्हा कॅमेरा बंद आणि आता स्वतःने घेतला तर चालू. हा?
काय बोलणार तुमचा?
चाल.
काय बोलणार तुमचा?
म्हणजे आम्ही जेव्हा आम्ही करत होतो तेव्हा बंद, आणि आता फुशारक्या मारायला तू दाखवतोस का मिनी झगडा केला.
तुमचं काय बोलणं आहे?
जो खरा मेहनत करते ना तोच पिक्चर मध्ये येते हो, हे लक्षात ठेव.
आणि आम्ही काय केलं? काय नाही,
पाणी टाकला भेटला असा याचा कुठे घेतोय? हा झालाय काम करायला.
कलर आणू आपण.
बोल बोल मोठा ब्रश घे, मोठा ब्रश घे. कुठे गेला ब्रश होता इथं?
कधीशी बसला इथं, कंटाळा आला काय आहे?
जेवण आणू तू?
नाही जेवलो मी.
नाही घे रे घे, चायनीज खाल्लास तुला बोललो ना गेल्यावर सांग.
शांतारामची बोल.
येत असेल तरी नाही बोलणार मी.
नको तू काय व्हिडिओ काढतोय?
आणि हे बघा, आपला प्लेन संपूर्ण ग्राउंड झालेला आहे. तुम्ही आधीचा ग्राउंड बघितला असाल आणि आताचा ग्राउंड काय डिफरन्स आहे याच्यामध्ये तुम्ही सांगू शकता. किती मेहनतीने आपण हा ग्राउंड चकाचक केलेला आहे. आणि विकेट आपली, तर हे बघा विकेट पण. आणि स्वप्नील स्वतः हे ग्राउंडचे मालक
लेट लेट
लेट आलेत पण थेट.
इथं घरी नाही गेलोय.
आणि इकडे पेंटिंग चालू आहे. संतोष काय करतेस तू? याची कटिंग तरी कुठली? ही कटिंग सफेद व गेलास
पुरा मारायचा आहे ना, याला कटिंग करायची काय गरज आहे? काय बोलायचं? पुरा मारायचा कटिंग कसं करायला पाहिजे?
तू? घे चल, तू मार चल संतोष, मार चल पुरा मार. नोचले पण घालव. अरे घालव नोचले. हा हा मग तेच.
पहिले व्हाईट मारायला पाहिजे होता काय खालती, त्याच्यावर ऑरेंज मस्त वाटलं असतं ना.
हो 50 किलो आण डिस्टेंबर.
आणून ना असा आयोजन वाटलं पाहिजे. मामा मामा,
तर तुम्ही बघू शकता आता. आणि जी आपण विकेटला माती खणलेली आहे ना, म्हणजे जी माती घेतलेली आहे ना, ती आपल्या ग्राउंडच्या बाजूचीच आहे. बघा इकडे पूर्ण खड्डा करून ठेवलेला आहे आपण. ही माती संपूर्ण लाल माती मस्तपैकी मुरमाची इथं खड्डा झालेला आहे. आणि हे बघा आपला ग्राउंड संपूर्ण, आणि ग्राउंडला रशी पण मारलेली. ए फकी आणायला लागेल, फकी आणू का रे शंतनू? फकी आणू फकी उद्या मारायचे. हे पण हाणून ठेवूया, आम्ही तर बोलवतो होतो. दुपारी कोण पोरं असले पटकन मारली असती ना, घरात संध्याकाळी मारायची.
उद्या ट्राप्या बिप्या असताना फक्की मारायला किती टाइम लागेल?
चालेल चालेल, उद्या मला आठवण दे. पण कधी 4 दिवस झाले मी विसरतोय रे.
काय काम धड केलास सांग मला,
काय मी काय नाही केला,
काय केलास काम धड?
तुम्ही काय केलास?
या असा झाला
हा तू एकट्याच झाला ना. आम्ही इथं कशाला जेवायला आलेलो, तू एकटाच होता ना, आम्ही जेवायला आलेलो इथं.
शांतनुशिवाय काय नाही होऊ शकत आयुष्यात, वेल्लाळात काय नाही होऊ शकत शंतनू आहे म्हणून.
हा तेच तर बोलते ना मी, शांतनू आहे म्हणून सगळं आहे. आता काय आहे करण, आपलं आयुष्य फुकट आहे. हा तेच.
मी देव रशी
नाडा काढ हे नाडा, हे नाडा तेच त्याला.
सेवाल काय
इकडं बघू शकता तुम्ही, आता आपल्या नाईटचं सर्व सेटअप चालू होतोय. म्हणजे इथून आता हे जाला लावलाय आपण आणि इकडं फोकस लाइटिंगसाठी सगळं चालू आहे. आणि आमचा डेकोरेशनचा मालक स्वतः विजय आहिरे, कोणाला ऑर्डर पाहिजे असेल तर याला ऑर्डर देऊ शकता तुम्ही. आणि इकडं लाइटिंगचे पण आपले फोकस लागलेले आहेत संपूर्ण ग्राउंडमध्ये. ए तोडायला लागेल ना. आणि इथं आपला समोर स्टेज होणार आहे. हे बघा, आपली ही विकेट आहे. विकेट काय जबरदस्त पेंटिंग केलेली आहे आपण, बघू शकताय तुम्ही काय जबरदस्त पेंटिंग केलेली आहे. आणि आपला ग्राउंड संपूर्ण बघू शकता तुम्ही, आफ्टर बिफोर. आणि इथं जो आहे इथं आपला स्टेज होणार आहे. इथं एवढं होईल ना याच्यामध्ये, त्याला बरं जरा मोठा कर पण. आणि सध्या इकडे बारीक पोरांची प्रॅक्टिस पण चालू आहे ग्राउंडमध्ये, टेस्टिंग चाललंय. ग्राउंड आपला कसा आहे.
आपण टेबल बांधणार बांधतो ना, स्टेजच्या वासाने तो टेबल बांधणार आहोत.
नाही नाही, मी काय बोलतो आता इथं इथं का घेतली मी? माझा काय म्हणणं होता माहिती आहे मामा, आता हे बांबूच्या लेवलला घेतलं बघा, इथनं इथनं आपला स्टेज चालू होते तिथपर्यंत, समजला? म्हणजे इथं का आपला टेन्शन नाही. का माहिती आहे जॅक, बघ तू इथं खड्ड्यात आलास, टेबल बसणार नाही, तो हलय डुल्या बसा नको आहे.
आता ते किती करायचं आता? 12 ना? 12 फूट जास्त
8 बाय 12.
अरे माझा म्हणणं काय होता, तू किती घेणार आहेस, किती घेणार आहेस असं?
8 आठ.
असं 12 फूट.
हां,
तीन टेबल, 4 4 4 12 आणि असे तीन.
8 8 असं 8 फूट.
चार. चार.
चार टेबल.
12 कितपर्यंत जाईल?
12 12 फूट इथून तेवढं शॉर्टकट जाईल.
12 फूट.
मग एवढ्यामध्ये काय होईल बाबू आपला?
किती पाहिजे तुला?
16 करू मग.
अजून एक टेबल घे.
16 पाहिजे.
16 करू.
हां हां
16 बाय 12.
हां, 16 बाय 12 करू. 16 बाय 10 पण झाले ना आता.
हा, म्हणजे 10 बस झाला.
असं लांबी जास्त लागते.
हां, तेच रे.
16 करू असं.
पाटी बघ, आपला पाटी काय खुर्च्या बसतील म्हणजे पाहुणी मंडळीसाठी, त्याच्यानंतर एक खुर्ची आपली स्कोररसाठी, त्याच्यावर टेबल येतील आपले ट्रॉफी प्या स्कोरलीवाला ते.
नाही, मग 16 बाय 12 लागेल, 10 पण नाही पुरणार. 12 करायला लागेल.
12 बाय 16 करू ना असं म्हणतोय.
12 बाय 16.
हा मग तेच बोलते, ह्यो बांबू थोडा तिकडे घेऊ, बाकी काय नाही करू. बघ एवढा तरी आला ना आपला स्टेज कसा आहे, नंतर असं नको व्हायला आपण बांधू रे, नंतर असं नको वाटायला का छोटा झालाय आपल्याला.
स्टेज मारताना ना हा काढू, त्याच्या वाशी चौकाला हा बांधू.
काय
काय नाही.
आम्ही खेळतो त्याचं काय आहे?
हां, खेळतो खेळतो.
आम्ही खेळतो मस्त.
आणि आता इकडं बाहेर बॉल जायला नको म्हणून जाला पण लावतात. जाला बांधायची सुरुवात केले तेजस आणि तिकडं पर्वत आहे.
आणि कसं?
ए, उद्या कुठल्या टी शर्ट? उद्या त्या निलेवाले घालू, परवा लालवाले घालू. अरे बारक्या वाट्यात आता जास्त पितात. अरे बारक्या जास्त पितात.
काय नाही काय ते असा आणायचा 100 रुपये बॉक्स तो मोठा.
कारण की आपण इथं मॅच ठेवल्या बघला ना बोकडीला म्हणजे तू यो तर पुरलाच ना.
ए, याला बांध. तुम्ही याला बांध आता टावरला.
ए, पण मला सांग चंदू, यो झाला का असं इथं आहे? तो कुठं आपला हिरो मागाशी?
तिथे जागा गॅप पाहिजे ना.
कारण की एक वेळ मी इथं बोलवतो माहिती आहे, इथं तू हायटेड भान, पण तिथं आहे ना चालेल का सांग, तिकडे हायटेड नाही म्हणा तरी तिथं आपला बॉल भेटेल दादा. इथं जायचं चान्सेस वाटते येतो. आणि ह्यो आता लावलाय ना एवढा, बघ ना झाला किती हे केला.
लंब्या इथे बांध, त्याला बांध.
कारण की आता खाल ना, आता तिथं बांधशील दादा बरोबर इथं मग.
लावलाय.
हा हाईत बांबू आपला हाईत विकत आणलं आपण. बऱ्याच टायमानंतर पहिल्यांदा शंतनू काहीतरी काम करताना दिसलं आपल्याला. करते काहीतरी करते काम.
काप काप थोडे. लागतील तेव्हा.
जोरदार तयारी चालू आहे आमच्या मॅचची उद्याची.
नाही सोलाला घेशील तोडला नाही. आम्हाला काय नाही, आम्हाला लक्ष नाही तुझ्याकडं. चिंदी ए चिंदी आणि ए, ठेवली आहे बघ. बाकी
यो काय सपोर्ट देतोस का त्याला? यो झोल्लाय त्याचं काय? हा, यो झोल्लाय त्याला काय होणार नाही.
काय तेवढा बॉल लागला नाही. काय ते वजन आहे म्हणून जाल वजन किती आहे?
काच घे, काचा का दंब इथं.
बनती बघ काय करते. जाल जाल देते का विचार.
तर इकडं आता बघू शकता आपला एक फोकस पेटलेला आहे आणि एका फोकसाचा उजेड जो आपण ग्राउंडमध्ये बघताव.
हे रात्री खेळायला बस आहे बाय.
आणि तीन इथे ठेव पाठी.
आणि असे अरे तीन फोकस आहेत, एकच बांबू आहेत ना. अशा आपण पाचला थोडं सहा आहेत, म्हणजे एकच पेटला, एकाचा उजेड एवढा आहे. आणि इकडं पूर्ण बघू शकता तुम्ही का जाला.
भांडे भांडे भांडे.
हे खुर्च्यांचा खुर्ची आता बघ घोडा आहे. आणि हे संपूर्ण मैदान अक्का आपण जाला लावलेला आहे.
संपूर्ण मैदान शंतनूने बनवलाय, बाकी कोणीच काय केला नाही.
कोणीच नाही ना?
नाही, शंतनू असं तर काय झालाच नसता.
आणि आता थोड्याच टायमात, येस, ओ my God, सगळे फोकस लागलेले आहेत ग्राउंड पेटला. आणि आता हा तुम्ही उजेड बघू शकता, काय एक नंबर उजेड आहे आपल्या ग्राउंडमध्ये. आपली टुर्नामेंट एक नंबर होणार आहे मित्रांनो. साहिल साहिल, अय आरामात आरामात. मग काय रचला बांधली बस.
वरती फांदीला बांध. हा, वरती फांदीला बांध. बांध, ती फांदी आली बघ. हा, वरती, हा, त्याला बांध बांध.
आणि आपला ग्राउंड सर्व मस्त ओके झालेला आहे मित्रांनो. आणि आपली आजची पूर्ण तयारी झालेली, जी उद्याची तयारी होती ती आपण आजच करून घेतलेलं आहे, विकेट वगैरे सर्व.